अ, जय भीम. अ, या ठिकाणी भीम टायगर सेना या सामाजिक आणि क्रांतिकारी संघटनेच्या नेतृत्वात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर करमोडी तालुका हदगाव, रुई धानोरा तालुका हदगाव येथील पीडित बांधव, बौद्ध बांधव, महिला व भीम टायगर सेनेचे पदाधिकारी यांच्या वतीने या ठिकाणी पीडितावर झालेल्या अन्यायाच्या संदर्भात या ठिकाणी आमरण उपोषण आयोजित करण्यात आलेलं आहे. दुःखाची गोष्ट, या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा असताना, लोकशाही असताना पाचही दिवसापर्यंत प्रशासनाने या ठिकाणी दखल घेतली नाही. माझा प्रशासनावर गंभीर आरोप आहे की सदर आमरण उपोषण हे बौद्ध समाजाचा असल्यामुळे, मागासवर्गीयांचा असल्यामुळे, दलितांचा असल्यामुळे जाणून बुजून जाती भावनेतून या ठिकाणी आमरण उपोषणाची दखल घेतली नाही. त्याचा भीम टायगर सेनेच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. सदर आमरण उपोषण हे जे आहे त्याची पहिली मागणी आहे की जे फिर्यादीने जो जबाब दिला त्याच्या म्हणण्यानुसार जबाब घेतला नाही तरी फिर्यादीचा फेर जबाब घेण्यात यावा, नंबर एक. नंबर दोन, जे आरोपी सांगितलेले आहेत त्यातले मुख्य आरोपी या ठिकाणी वगळण्यात आलेले आहे, त्या दोन आरोपीला सदर एफ I आरमध्ये समाविष्ट करण्यात यावी ही दुसरी मागणी आहे. आणि नंबर तीन, तिसरी अशी मागणी आहे, जो नवीन संसदेने वीस ऑगस्ट दोन हजार अठराला ॲट्रॉसिटी कायदा मंजूर केलेला आहे आणि त्याच्यावर ग्रँट करण्याचं काम सुप्रीम कोर्टाने दहा फेब्रुवारी दोन हजार वीसला तो संसदेने केलेला कायदा अगदी बरोबर आहे, अधिकृत आहे, ज्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. अशा सध्याच्या वर्तमान काळातील ॲट्रॉसिटी कायद्यानुसार आरोपीला एक टक्का नाही, शंभर टक्के नाही तर हजार टक्के पोलिसांना नोटीसवर सोडण्याचा अधिकार नाही. म्हणून तिसरी मागणी अशी आहे जी आरोपीला सी आर पी सी एकेचाळीस एनुसार जे नोटीसवर सोडलं ती रद्द करून परत त्या प्रकरणातील आरोपीला अटक करण्यात यावी, ही एक तिसरी मागणी आहे. आधी मागण्या घेऊन या ठिकाणी आमरण उपोषण केलेलं आहे. प्रशासनाने लवकर या आमरण उपोषणाची दखल नाही घेतली तर उद्या आमच्या उपोषणकर्त्या भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते, आमचे करमोडी रुई धानोरा येथील कार्यकर्ते उद्या संबंधित कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन जिल्ह्यामध्ये कुठे आत्मदहन करतील आणि आमचा एखादा कार्यकर्ता जर मेला तर त्याची जबाबदारी जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस प्रशासनावर राहील, याची नोंद घ्यावी. एवढं सांगतो. मी भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष नात्याने मी Dadasaheb Shelke सांगतो, थांबतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भीम टायगर सेनेचा, भीम टायगर सेनेचा, हम सब हम सब, जय भीम, जय संविधान.